Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर तुम्ही कालचा ब्लॉग बघितला, आम्ही भंडाऱ्याला जात आहोत. तर आम्ही ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत, फक्त 2 मिनिटात घरी येईल. तर चला मग बघू घरी कोण कोण आलं आहे आणि आज दिवसभरात कोणाला भेटू, कुठे जाऊ, हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि सगळ्यात मेन इम्पॉर्टंट म्हणजे प्रणव शेअर करेल की असं दिवसभरात काय खाणार आहे, <laughs> because त्याला खूप जास्त आतुरता आहे आपल्या सासरी जायची. आपण आजी आजी आजी, हा जेवणाची झाली आहे झोप.
अरे मेरी जान, अरे मेरी जान, अरे मेरी जान, अरे मेरी जान, अरे मेरी जान. आत्ताच तुला बघून आली मी बाहेर.
ती कोणाला शोधत आहे माहितीये तुला?
कोणाला शोधत आहे? आजीला की आजोबाला की मिम्मीला का विवीला?
नाही नाही, विवी.
मी नाही आली, मी नागपूरलाच आहे.
अरे बापरे, ती बघ ना.
मी नाही आली.
आणि हा याच्यासाठी येतो.
याच्यासाठी बघा श्रीखंड, रसगुल्ला, वा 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 वा, पाटवडीची भाजी सावजीमध्ये.
ए
सुटला का तुम्हाला पण पाणी?
येस, तर आज जेवणामध्ये आहे पाटवडीची भाजी, वरण, श्रीखंड, रसगुल्ला आणि मठ्ठा. आणि हा हा व्लॉगमध्ये म्हणतो मी फक्त इथे खायसाठी जातो.
खाणं आणि आराम.
थोडीच अपेक्षा आहे ना की मम्मी टेस्टी टेस्टी बनवायला आणि पोरांना चालेल.
येस,
पण तुम्ही माझ्यासाठी स्वीट नका आणायचं.
मग काय आणायचं, काय आणायचं गं रोशिताई, तूच सांग.
मी तिला तेच म्हटलं, मी चिवड्याचे पॅकेट आणले, मी स्वीट नाही आणले यावेळेस.
हा स्वीट, मग पण काय आणायचं, किती प्रश्न येतो.
मी आता नेक्स्ट टाइम पासून दूध आणि पनीर दही आणणार आहे राधे डेअरी मधनं.
अगं ते सुद्धा रोशिताई, ते सुद्धा हे लोक आपल्या पिशवीमध्ये टाकतात.
नाही, मी नाही म्हटलं स्ट्रिक्टली राधे डेअरी राधे डेअरी सारखं, कारण नाही मिळत नाही
नाही, मलाही नाही येत आता, पण ते खराब होऊन जायचं सगळं.
ठीक आहे, जिजू येत आहे आज तुझे.
इकडे. जिजू झालं.
हम्म.
<laughs>
यांचे तर काही वेगळीच धिंगाणे सुरू राहतात. हॅलो.
झोपू दे ना यार.
ए चल चल, तू झोपला नव्हता, घे.
काय आहे? अगं दीपाली नाही खूप खाल्ला आज.
नाही खात? ठीक आहे, नको खाऊ, नको खाऊ, नको खाऊ, नको खाऊ.
मान घ्यावं लागते बाई.
A few moments later.
चला तर झोप झाली आणि मिळाला कॉफी.
2 तास.
2 तास झोप, कॉफी, टोस्ट, पाणी ऑन बेड म्हटलं होतं ना, सगळं बेडवर मिळते मग.
जियाना बोलव तिकडे.
Thanks to mom.
सांग.
तुम्ही एक वेळ आले होते का रूममध्ये?
हा, हिला घेऊन आली होती मी, ती थोडी रडत होती.
हो या ना, रडत होती तू का बरं? बर, चला तर आमची तयारी आता झालेली आहे. आता आम्ही अक्षय आणि मृणाली यांना भेटायला जातोय. तर भेट घेऊ, टाइम स्पेंड करू, कारण खूप दिवसानंतर आम्ही त्यांना भेटतोय. तर बघू तो वेळ आमचा कसा निघतो. तर at the end of the vlog तुम्हाला त्यांचे फोटो पाहायला नक्की मिळेल.
काय <laughs> काय जियाना, आपण कुठे चाललो?
इथं पाणी नाही घेतलं ना आपण?
हिची बॉटल विसरली.
हां, दुसरी दावत चालू झालेली आहे. काय आहे पाटोडी?
जिजूला वाढू दे पाठवली की नाही? काय
कसं वाटलं अक्षयला भेट?
जिजूचं ताट आहे. खूप छान. फक्त आम्ही व्हिडिओज काही म्हणजे शूट नाही केलं तिथे.
आम्ही आमचा वेळ तिथे स्पेंड केला, भरपूर गोष्टी केल्या.
थोडी जियानाची पण गडबड होती.
हा,
ए विवी, जा ना बाळा.
आणखी याच्यामध्ये काय आहे?
त्याच्यामध्ये बिर्याणी आहे.
बिर्याणी. दोन बाऊल आहे म्हणजे काहीतरी आहे स्वीट.
काय देते ना. तू खाशील मानसी?
कोणता आहे? सकाळचा आहे? नाही.
हे ग्रेव्हीवाला आहे म्हणजे सुकं.
तुला नको ना?
सकाळचा वेगळा होता ना, सकाळी वेगळा खाल्ला होता ना आपण,
हा तेच खाल्लं. नाही नाही, तो इथला होता, जैन डेअरीतला होता.
इथला होता ना.
हा
देऊन दे मग हे. उद्या सकाळी जाऊ
तिथे ना
6 वाजता खेळायला. अक्षय टॉर्कवर बोल.
तुला जा ना मग.
तू येते 7 वाजता मग?
कुठे तिथे तुला घ्यायला?
हा, नाही तर मी येऊन जाईल, मग जाऊ आपण पार्कमध्ये.
चालेल. कुठे टर्न?
हा, तू 7पर्यंत, मी सकाळी 5:30लाच उठतो उद्या.
हा चालेल चालेल, जा जा, काही प्रॉब्लेम काही. बुंदी राहतं कुठे आहे का?
अच्छा, बुंदी राहता. आमचा कॉमन ताट आहे ॲज युजल.
त्या टीव्हीचा खूप आवाज आहे माहिती आहे, कोणी बघत नसेल तर पण बघत.
The next morning.
नवीन सकाळ, नवीन नाश्ता, नवीन जीवन. वा वा, सुंदर.
आणि नवीन डिश.
नवीन डिश रोज नवीन आहे आता.
बस खाते जाओ.
सुपर. असं वाटत आहे घरी नाही आलो कोणत्या हॉटेलमध्ये. असं सुंदर ब्रेकफास्ट, रात्रीचं जेवण, डिनर, डेझर्ट.
रोशितानी बनवलं आहे. रोशितानी छान झालं.
नाही, thank you.